कमेंट्स करा. काय केलं होतं? खाना क्या बनाया था भाई? पूजा मॅम. हो, माझं पण झालं. आमची डम्मी केली का? आमचं बघून पिठलं भाकरी केली का? दुपारी आम्ही पण पिठलं भाकरीच केलं होतं हो. आमचं पण झालं, फक्त किचनचं थोडं काम बाकी आहे. हो, ते आहेच. भाजी काय करायची काय कळत नाहीये, बरोबर आहे. आम्ही तर आता साधी खिचडीच केली होती. काय करणार? जय शिवराय ताई, जय शंभूराजे, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पाऊस पण खूपच आहे, बरोबर. खिचडी हो ना, फक्त खिचडीच केली आता. काय खरंच जेवण काय करायचं काहीच कळत नाही. गणेशदा, तुम्ही काय केलं जेवण? गणेशदा, तुम्ही काय केलं जेवण? 8 जण आहेत वॉचिंगला. लाईव्हला लाईक करा भाई, लाईव्हला लाईक करा. काय आयटम आयटम तरी काय करणार? नाही आठवत रोज रोज आयटम. <laughs> कधीतरी एकदाच आयटम चांगला लागतो, नाही तर मग कुठलाही आयटम केला तरी पण ते शेवटी तेच. नाही लक्षात येतो काय बनवायचं. काजू कतली, शिरापोळी, वरण भात. बर बर, छान छान. काजू कतली किस खुशी में भाई गणेशदा? काजू कतली किस खुशी में?
छे, काजू कतली खातात जेवणासोबत. छान छान. म्हणजे एकदा थोड्या वेळाने आपण परत एकदा प्रश्न उत्तरांच्या दुनियेमध्ये जायचं आहे. पूजा मॅम, गणेशदा, परत एकदा प्रश्न उत्तरांच्या दुनियेत जायचं आहे आपण. आजचे प्रश्न सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे. साधी खिचडी, हो, अगदी साधी खिचडी केली. संध्याकाळच्या वेळेला तसंही कमीच खाल्लं जातं ना. हॅलो परदेश कुमार. हाँ, अच्छी हूँ, अच्छी हूँ. आप कैसे हो परदेश कुमार, आप कैसे हो?